नमस्कार. पहिल्यांदा मी श्री स्वामी समर्थांना वंदन करतो. श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलवरती मी यूट्यूब चॅनल हा नवीन ओपन केलेला आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती येऊन माझ्या सर्व यूट्यूब चॅनलवरती माझे सेवेकरी भाऊ आणि बहिणींनो मा येऊन मला सबस्क्राईब व लाईक करावे ही माझी विनंती आहे. मी यूट्यूब चॅनलवरती हा यूट्यूब चॅनल हा नवीनच खोललेला आहे. त्यातून माझ्या ज्या काही चुका घडलेल्या आहेत त्यातून मी सुधारण्याचा प्रयत्न करेल. त्यातून तुम्ही मला मार्गदर्शन करावे. तुम्ही माझे मोठे यूट्यूबर आहात. तुम्ही मो तुम्ही माझ्यापेक्षा मोठे भाऊ आणि बहिणी आहात. त्यातून त्या त्यामध्ये मी तुमचा छोटा लहान भाऊ आहे, म्हणून तुम्ही मला सबस्क्राईब करावे हीच माझी विनंती आहे. एवढे बोलून मी माझे मार्गदर्शन करतो. श्री स्वामी समर्थ.